आनंदराजी आंबेडकर साहेब केदार साहेब तुमचं काय नाव आहे मोहन देशमुख साहेब अन्वे साहेब साहेब म्हणजे कोणाचं नाव विसरे रे कोणकडे हो? येऊ वाढव कसा काचा तुम्ही काय झालं माझी तब्येत खराब आहे मी जास्त बोलणार नाही पण एकच सांगितलेलं आणि आजही सांगतो संतोष भयाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कोणीही त्या कुटुंबाच्या पाठीमागून एक इंच सुद्धा हलणार नाही या राज्याला पण आणून दिलेली किती खंबीरपणानं आपण देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी त्याची परिचिती आपण त्यांना आणून दिलेली दोन दोन आपण ठामपणानं त्यांच्या पाठीशी सगळं राज्य उभा आहे आणि सूर्यवंशी कुटुंबाच्या सुद्धा पाठीशी आपण ठामपणे उभा आहे हे सूर्यवंशी कुटुंबियांना सुद्धा माहिती या ठिकाणाहून फक्त एक महत्वाचं आव्हान आपल्या सगळ्यांना करतो आणि राज्यातल्या सगळ्या जनतेलाही करतो आणि विशेष करून मराठ्यांनाही करतो लॉंग मार्च सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी मुंबईला चालला ज्या रस्त्यावरून तो लाँग मार्च जाणार असणार आहे गावागावातल्या प्रत्येक मराठ्यानं त्यांची नाश्त्याची पाण्याची जेवणाची व्यवस्था ताकदीनं करून जाहीरपणामध्ये सगळ्या जनतेला सुद्धा सांगतो आता अटक झाली एक जण राहिला त्याचाही शोध लागलच ही साखळी खूप मोठी आहे या राज्यानं कधी अशी साखळी बघितली नसेल असलं कधी नेटवर्क या राज्यानं कधी बघितलं नसल इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे आपल्या कल्पनेच्या पलीकडे बापा आपल्या बापदाने किंवा आपण असं नेटवर्क कधी बघितलं नसल सत्तर वर वर पंच्याहत्तर वर्षातल्या कुठल्या सरकारनं सुद्धा असं नेटवर्क आतापर्यंत बघितलं नसेल इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे ही।, ही साधी सोपी गोष्ट समजू नका आपल्या संतोष भयाचा बळी यांनी घेतला पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे याला खूप दिवस लागणार आहे सगळं सापडायला वेगळ्या वेगळ्या टीमा आहेत खंडाने मागणाऱ्या वेगळ्या टीमा खून करणाऱ्या वेगळ्या यांना घेऊन पाळणाऱ्या वेगळ्या पैसा पुरवणारी वेगळी टीम यांना झोपायला घर देणारी वेगळी वेगळी टीम यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यासाठी वेगळी टीम डाके टाकणारी वेगळी टीम तसे गुन्हे त्यांच्यावर छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीमा आहेत बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत हे सुद्धा गुन्हे त्यांच्यावरती आहेत चोऱ्या करणाऱ्या वेगळ्या टीमा तीनशे सात करणाऱ्या वेगळ्या टीमा आणि यांना सांभाळणारा एक जण ह्या भयंकर टीमा आहेत ज्याने खंडणी मागायला पाठवलं तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ज्यानं खून करायला लोक पाठवलेत पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचणारा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे आणि हा समाज शांत एवढ्यासाठी की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय याच्यातला एकही सुटणार नाही म्हणून लोक शांत आहेत जर रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक बी सुटला सामना मात्र आमच्या संघ हे तुम्ही कधीच विसरायचा नाही आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आहे एकदा विश्वास झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो हे सरकारनं पाठीमागे सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढं पण लक्षात ठेवावं खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये आणि या दोन्ही टीमला खंडणी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कुणी त्यांचे फोन त्या आठ दहा दिवसात किती वेळ झाले यांनी एकमेकाला कुठली साथ दिली हे चारशीट मध्ये येणं गरजेचं आहे नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले परंतु तो तपासात आलाच नाही तरी फसवणूक हे ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुटतोय किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडला म्हणून समजायचं हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवा कारण ही लहान घटना नाहीये घटना आहे त्यामुळं या कुटुंबाला शंभर टक्के न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाही आणि सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाहीये फक्त जागरूक राहा या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो आणि मराठ्यांनाही सांगतो गाफील राहायचं थोडं आता बंद करा सावध पावित्रा घ्यायचं शिका समोरचा गोड बोलून डाव टाकतोय डाव ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे की कोण कसा डाव टाकतोय त्याच षडयंत्र आपण कस तोडायचं याबाबत आपण हमेशा सतर्क असलं पाहिजे सावध असलं पाहिजे यांना कोणची चाल खेळू द्यायची नाही यांनी टाकलेली चाल तोडायचं काम आपण करायचंय शेवटी एक लक्षात ठेवा आपला न्याय आपल्याला घ्यावा लागतो राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असत पण ज्या वेळेस अस्मितेवर घाला येतो ज्या वेळेस हे कुटुंब उन्हात पडत ज्या वेळेस एक लेख टाओ फुटती एक भाऊ न्यायासाठी वन वन न्याय मागत हिंपतो त्या पाठीशी राहणं समाजानं मायबाप म्हणून गरजेचं असतं माझ्या हातामध्ये हि अशी वेळ कोणावरती येऊ नये असा काळ आणि असं महासंकट कोणावरती खरच येऊ नये हे राजकारण करायची जागा नाहीये हे राजकारण चार दिवस केलं जात नाही केलं जात परंतु देशमुख कुटुंबावरती जी वेळ आली ना ही हे कुठल्याच राज्यातल्या कुटुंबावर येऊ नये आज आनंदी असणारा सुखी असणारा संसारात माती काढली गेली आज त्या सगळ्या कुटुंबात घरात आनंद होता आज हे लेकर आपला बाप आपल्या दारात आलेला रोज बघत होते त्याला त्या घरात आणि त्या उमऱ्यात बाप येताना दिसत नाही आम्हाला बोलण्यापुरता ठीक आहे पण एकदा तरी काजल हात लावून बघा ही घटना साधी सोपी झालेली नाहीये आज वनवास आलाय त्या कुटुंबावरती कुटुंबाला काय करावं कळत नाहीये दोन मनस्थितीतून ते कुटुंब चालले इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली ती जर आपल्या कुटुंबाची झाली असते तर आपण शांत बसलो असतो का हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसल तर या धनंजय मुंड्याच्या टोळ्या आपल्याला संपाव्या लागणाऱ्या त्याशिवाय चालणार कारण याने हा टोळ्या उभा केल्या कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या सव्वीस दिवसानंतर आपण त्याने त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली कारण तो त्याच्या लोकाला थांबवतच नाहीये याचा अर्थ असा होतो की तुमची मुख संमती आहे तुम्ही काय पण करा मी तुमच्या पाठीशी इतके भोळे आता आम्ही सुद्धा राहिलेलो नाहीये आम्हाला आमच्या समाजाला कुठल्या पद्धतीने न्याय द्यायचा इथपर्यंत आम्हाला कळत आहे तुम्ही जाणून बुजून किती जाती विष कायला लागलात हे आम्हाला कळतय तुम्ही मीडियात कोणती भाषा बोलताय आणि जनरल बसल्याच्या नंतर कोणती भाषा बोलताय तेवढ्या अक्कल आम्हाला हाय तुम्हाला वाटत असल आम्ही खूप ताकदवर आहेत पण एकदा जर मराठा बिथरला तर तो टोळी चटणीला सुद्धा फोरणार ही धमकी नाहीये हे सत्य आहे तुम्ही जर तुमच्या टोळ्या लाभार्थी टोळ्या जर रस्ता रोको करत असतील मोर्चे काढत असतील आंदोलन करत असली तर हे राज्यात वेगळा पायंडा पडायला लागला या राज्यात कधीच मराठ्यांनी किंवा पंचायत जातीनं आतापर्यंत आरोपीच्या बाजून आंदोलन केलेलं मला तरी आठवत नाही या राज्यावरती आणि या लोकांवरती संस्कार आहेत त्यांनी कधीच असा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला नाही आरोपीच्या बाजूला मोर्चे काढावे पण आता अशी शक्यता दिसायला लागली त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं मोर्चे काढायला सुरुवात केली आता इथून पुढे जर आरोपीना काय केलं तर लोक आपण आपल्या जातीच्या आरोपीच्या बाजूला मोर्चे काढायला आता सुरुवात करणार आहे कारण रूढ तुम्ही पाडली कोण जातीवाद नाही करत दाखवून द्या कोणी जातीवाद केलाय एकदा समोर येऊन दाखवा आम्ही कोणता जातीवाद केला जातीवाद कोणी करत नाही कधी आम्ही वंजाऱ्याला बोललो नाही कधी धनगराला बोललो नाही कधी दलित मुस्लिमांना बोललो नाही कधी ओबीसीला बोललो नाही कधी मायक्रो ओबीसीला बारा बोलतांना आम्ही कधी बोललो नाही पण जे टोळी चुकीचं काम करायला लागली तिला बोलायचं नाही का तिला का असा नंगा नाच करू द्यायचा का लोकांचे लेकर कापू द्यायचे लोकांच्या मुलीच्या छेडछाडी करू द्यायच्या तरीही तुमच्या जर गुंडाच्या टोळीला बोलायचं नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही हा नवीनच पायंडा या राज्यात पाडायला लागला ही सोपी घटना नाहीये तरीही तुम्ही त्या कुटुंबाच्या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही आरोपीच्या बाजूला बोलायला लागलात हे मात्र तुमचा चुकीचं पाऊले कारण ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे त्यांच्या जातीची त्यांच्या समाजाची त्या जिल्ह्यात पत होती मान सन्मान होता जी सगळी पत याच्या टोळीनं त्यांची घातली त्यांना खाली मान घालून चालायची वेळ आली कारण खून करून जर तुम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला लागली त्याच्यामुळे ही पायंडा चांगला नाहीये कोणी जातीवाद करत नाही आणि करायची कोणाला गरज पण नाहीये परंतु टोळीच्या विरोधात बोलावं लागणार आहे आणि तिला रोखावं पण लागणार आहे त्याने जर पुढच्याही काळात रोखलं नाही तर टोळीच्या बद्दल आपल्या सगळ्या जनतेला विचार करावाच लागणार कारण ते जास्तीत जर मस्तीतच येणार असले ते जर थांबणारच नसले तरी हा अवघड विषय होईल पुढच्यावरती पुढचे संकट टाळायचे असतील पुढच्या काळात त्या गुंडाच्या टोळ्या थांबवणं गरजेचं आहे म्हणून एक जोट जा हाक मारल्यावर येत जा सर्व पक्षी पक्षीय सर्व पक्षी म्हणलं आता का काय करो मलाही कळत नाही असूदला तरी असू द्या एखाद्या वेळेस लेकीच्या हाकीला मान द्यायचा शिका लेख बाद टाओ फुरती साथी माझ्या बापाच्या न्यायासाठी तुम्ही या तर आपण आलं पाहिजे आपण नाही मान सन्मानाचा विचार केला पाहिजे खाली जागा मिळल नाही तर वर मिळत नाही तर नाही मिळाली तरी चालत पण इथून पुढचा पायंडा मान सन्मानासाठी नाही तर बसायची तयारी आपण ठेवली पाहिजे न्याय आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे तरच या एकजुटीला किंमत नाही तर या एकजुटीला काही किंमत नाही तुमच्या माझ्या संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी ते आपण सगळ्यांनी पुढच्या काळात जे जे समोर आणखी प्रकारे ते पाहून आपण पुन्हा एकजूट राहू आणि या कुटुंबाला न्याय देऊ एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद धन्यवाद दादा यानंतर